गेल्या काही काळात कोरोना संबंधित प्रतिबंधात्मक कारवाई धारणी शहरात वारंवार केल्यानंतरही मेळघाटची आर्थिक राजधानी धारणी शहरात नागरिकांकडून कोरोनाच्या नियमांचे पालन काटेकोरपणे होत नव्हते. त्या अनुषंगाने नगरपंचायतचे मुख्याधिकारी सुधाकर पानसरे आणि धारणीचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र बेलखेडे स्वतः रस्त्यावर उतरून दोन विभागाची संयुक्त कारवाई मास्क न घालणाऱ्यांवर करण्यात आली आहे. संपूर्ण देशासहित अमरावती जिल्ह्यात सुद्धा कोरोना संक्रमणाचे आकडे दिवसेंदिवस वाढत आहे. यालाच अनुसरून जिल्हा प्रशासनाद्वारे कडक निर्बंध घालून कोरोनाचे नियम पाळण्याबाबत निर्देश देण्यात आले आहेत. म्हणून मुख्याधिकारी पानसरे व पोलीस निरीक्षक सुरेंद्र बेलखेडे यांच्या नेतृत्वात धारणी शहरात ठिकठिकाणी कलम 188 नुसार कारवाई करण्यात आली. बहुतांश नागरिकांनी मास्क न घातल्यामुळे त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करून त्यांना मास्कचे वितरण करण्यात आले. धारणी नगर पंचायत तसेच पोलीस विभागाकडून नागरिकांना कोरोनाचे नियम पाळण्याबाबत आवाहन करण्यात आले असून कोणीही जर कोरोनाचे नियम मोडताना निदर्शनास आले तर त्यांच्यावर कलम 188 नुसार कारवाई केली जाणार आहे. या कारवाईत पोलीस निरीक्षक सुरेंद्र बेलखेडे, मुख्याधिकारी सुधाकर पानसरे, लिपिक अमीन शेख, खुफिया पोलीस अनिल झारेकर यासोबतच पोलीस अंमलदार आणि नगरपंचायत प्रशासन प्रामुख्याने उपस्थित होते. या कारवाईनंतर धारणी शहरात कोरोना संबंधित नियम काटेकोरपणे नागरिकांद्वारे पालन केल्याचे निदर्शनास आले. हे विषय
सर्व धारणीवासियांना सूचना आहे की सध्या जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये कोरोनाचा प्रादुर्भाव दिवसेंदिवस वाढत आहे. या अनुषंगानं प्रत्येक नागरिकाने कोरोनाचे नियम पाळून मास्क वापरणे हे बंधनकारक आहे. जर कोणी नागरिक याचं पालन करणार नाही तर नगरपालिका त्यांच्यावर सक्त कारवाई करेल आणि त्यांच्याकडून दंड वसूल करेल. नगरपालिकेला सहकार्य करून दंड वसुलीची कारवाई करण्यास भाग पाडू नका.
तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.